नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय. 1 फेब्रुवारीपासून सर्वांना खुशखबर. 28 जानेवारी रविवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. मराठा समाजाला आरक्षण ओबीसी कोट्यातून देण्यात येऊ नये यासाठी गोंदियातील ओबीसी संघटनांनी एल्गार पुकारला आहे. मराठ्यांना कुणबी जातीचे दाखले दिल्यास ओबीसी रस्त्यावर उतरून विरोध प्रदर्शन करतील असा इशारा ओबीसी कृती समिती सेवा संघ, राष्ट्रीय ओबीसी महासंघ व समविचारी संघटनांनी दिला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मराठा आरक्षण अध्यादेश मसुद्याचे पत्र काढून मराठा समाजाचा विजय झाला असे म्हटले जात असले तरी मला काही तसं वाटत नाही. झुंडशाहीने अशा प्रकारचे कायदे आणि नियम बदलता येत नाही. आम्ही सुद्धा शपथ घेताना कुठल्याही दबावाला बळी न पडता आम्ही निर्णय घेऊ अशी शपथ आम्ही सर्व मंत्रिमंडळांनी घेतली आहे. मात्र ओबीसींना गाफील ठेवून मराठा आरक्षणाबाबत निर्णय घेतला जात आहे, याचा सर्वांनाच विचार करावा लागेल असे सांगत दिनांक 16 फेब्रुवारीपर्यंत ओबीसींसह सर्व समाज बांधवांनी या आरक्षणाच्या विषयावर आपल्या हरकती नोंदवाव्यात असे आवाहन मंत्री छगन भुजबळ यांनी केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मनोज जरांगे यांच्या मराठा आरक्षण लढ्याला मोठं यश मिळालं. राज्य सरकारने मराठा समाजाच्या सर्व मागण्या मान्य केल्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः नवी मुंबईत येऊन जरांगेंच्या हाती सरकारचा अध्यादेश सोपवला. इतकंच नाही तर त्यांनी मराठा आरक्षण लढ्यात मृत्युमुखी पडलेल्यांच्या कुटुंबियांना देखील मदत जाहीर केली आहे. यावेळी मराठा बांधवांना संबोधित करताना मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, मराठा बांधवांच्या कुटुंबियांना वाऱ्यावर सोडले जाणार नाही. त्यांना देखील नोकऱ्या देण्याबाबत निर्णय घेतला जाईल. नुकसान भरपाई म्हणून 80 लोकांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 4 लाखांची मदत दिली जाईल. त्याचबरोबर मृतांच्या वारसांना नोकऱ्या देखील देण्यात येईल. हे सरकार सर्वसामान्यांचं सरकार आहे. त्यामुळे गुन्हे मागे घेण्याचे तसेच इतर निर्णयांची पूर्ण अंमलबजावणी करण्याचं काम करण्याचा आम्ही शब्द देतो, असंही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलं आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्य शासन शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी कटिबद्ध आहे. नैसर्गिक आपत्ती, अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई अग्रक्रमाने देण्यात येत आहे. त्याचसोबत 1 रुपयात पीक विमा, सौर कृषी पंप आणि नुकसान भरपाई देताना मदतीसाठी क्षेत्र वाढविण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या माध्यमातून शेतकऱ्यांना भरीव मदत करण्यासाठी राज्य शासन प्रयत्नशील असल्याचे प्रतिपादन पालकमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्र शासनाने नागपूर अधिवेशनात घोषणा केलेली सोयाबीन, कापूस उत्पादक शेतकऱ्यांना दुष्काळाची मदत निवडणूक आचारसंहिता लागण्यापूर्वी अदा करावी. दुष्काळामुळे 4 डेपो अकोला जिल्ह्यात निर्माण करून जनावरांचा चारा प्रश्न त्वरित सोडवावा. अग्रिम पीक विमा 25% सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या आदेशान्वये मिळाला. उर्वरित 75% पीक विमा मार्चपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचे आदेश विमा कंपनीला द्यावेत, अशी मागणी प्रगती शेतकरी संघटनेने केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मराठा आरक्षण प्रश्नावर सरकारने काढलेल्या अध्यादेशावर एकनाथ खडसे यांनी टीका केली आहे. रक्ताच्या नातेवाईक शिवाय दाखला देता येणार नाही, अशा प्रकारची कायदेशीर तरतूद मागासवर्ग आयोगाने अगोदरच करून ठेवली आहे. त्यामुळे सरकारचा अध्यादेश पाहता मराठा समाजाची फसवणूक केल्याचा दावा एकनाथ खडसे यांनी केला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. बीड जिल्ह्यातील नागरिकांना पिण्याच्या पाण्याची गैरसोय होणार नाही याची दक्षता घेण्याचे निर्देश पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी जिल्ह्यातील पाणी आरक्षण संदर्भातील बैठकीत दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात पाणी आरक्षण संदर्भात बैठक आयोजित करण्यात आली होती, त्यावेळी ते बोलत होते.